तू निरा काम काम पाहतं. मोठ्या दवाखान्यात नेऊन तिला कोण्या मोठ्या डॉक्टरला दाखव ना.
तुम्ही दोघे जण गेलते ना दवाखान्यात? नमस्कार, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आईचं चालू आहे इकडं आज. आज तुम्ही म्हणसाल की बा कसं काय बसून गिसून सर्व जेवण वगैरे झालेले आहे आणि निवांतपैकी आज व्हिडिओ घेत आहे बसून, शांतपणे व्हिडिओ घ्या म्हणून, कारण खूप घाई होती, लाईन पण नव्हती आणि पाऊस पण चालू होता आपल्या इकडं.
झाले.
पाऊस चालू असल्यामुळे थोडंसं लवकर घ्यावा लागला व्हिडिओ. जास्त पाऊस असला की घेता नाही येत ना, मग पहिले जेवण करून घ्यायचे मग व्हिडिओ घ्यायचं. त्याच्या हिशोबानं आजचा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये काय चालू होतं,
राधिकाची तब्येत चांगली नव्हती ना.
खराब झालेली होती खूप सारी, तेच चालू. इकडे राधिका पण आहे,
हो.
कारण कसं आहे चालूच आहे मागं पुढे तिचं ताप येते,
कालपेक्षा बरं वाटत आहे थोडं मला.
कमी जास्त कमी जास्त होत आहे, कधी वाढते एखादा म्हणा तर कधी कमी होते.
हं.
आणि थोडंसं आज
बरं वाटत आहे थोडं.
बरं वाटत आहे.
हं.
काहून बरं वाटणार नाही, आज काय विशेष?
माझा भाऊ आला ना माझ्या भेटीला.
अभिषेक पण आलेला इकडं.
हं.
अभिषेक थोडा व्हिडिओमध्ये दिसत नाही, आज भेटीला आलेला आहे विशेष म्हणजे आज. बरं आहे का जॉब तुझा?
हो, बरं आहे.
चांगला आहे.
हो.
तर सांगितलं टाईम वगैरे मागच्या व्हिडिओमध्ये, आणि जॉब पण सांगितलेला कुठला आहे तर त्याला मागचा व्हिडिओ जाऊन बघू शकता, कारण राधिकाचा आणि हिचा दोघांचे व्हिडिओ सारखेच पडले होते गुड न्यूजसाठी सरप्राईज म्हणून. तर आईला पण आईचे पाय जमले
चांगली झाली.
ते पण बरेच झालेले तर कंटिन्यू चालू होतं ना आईचं राधिकाचं. बरेच जण म्हणत होते की आई राधिका का नुसती बिमारच राहते काय.
मग बरं नाही वाटलं तर काय करायचं?
बरेच जणांचं कमेंट पण आहे अशा, त्याला काय म्हणावं,
मुद्दाम थोडी करत असते.
नाही लागत तर नाही लागत.
मग.
पाऊस पण चालूच आहे आज, त्या उद्याला दाखवून देऊ आपण, तेव्हा समजून जाईल नेमकं काय झालं काय नाही.
हो. जाऊ ना उद्या.
माझं जर येणं झालं तर मी सोबत येतो, नाही तर आई आणि तू दोघेजण चालले जाता.
आई आणि मीच जाते. हं.
व्यवस्थित कसं आहे दाखवावंच लागते ना एक दिवस,
हो. दाखवावंच लागते.
बरं राहील दाखवल्यावर.
एकदा ट्रीटमेंट घेऊन घेऊ ना आपण.
पण बरेच जण म्हणतात तुझा आवाज येत नाही व्हिडिओमध्ये, काय नेमकं कारण?
तर आवाज लहान आहे का माझा काय? हं. तरी स्पीकर आणले आपण.
खूप जण म्हणत आहे स्पीकर आणलाय पण तरी म्हणतात की आवाजच येत नाही राधिकाचा, काय म्हणावं आता.
मग आता.
तिचा आवाजच लहान आहे. लहान आहे आवाज.
<laughs> आवाजच लहान.
हां हे बघा, आईपाशी पण माईक आहे, पण आईचा माईक एवढा दूर असताना पण आवाज येते.
हं.
राधिकाचा माईक जवळ असेल खाली पण तरी आवाज येत नाही, थोडंसं मागं पुढे होतेच. ठीक आहे, येईल म्हणा, पण जसा आवाज आहे तसा आहे.
हो.
त्याला काय करू शकतो बाबा.
शेवटी बाहेर गेलं तर आवाज वाढते, माहेरी गेलं तर त्याच्यापेक्षा वाढते.
<laughs>
माहेरी गेलं चांगला आवाज वाढते आहे ना अभि? हो का नाही वाढते नक्की?
बरोबर आहे म्हणा. <laughs>
इकडे कमी असते.
तसं काही नसते.
गुड मॉर्निंग, नमस्कार.
नमस्कार.
तर आईचा आज इकडे चालू आहे सकाळची तयारी स्वयंपाकाची.
हो.
सकाळी जे आहे काल पाहिलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये, अभि वगैरे आलेला होता,
हो.
राधिकाची भेट पण झालेली आहे.
भेटीला गेलता तो.
आणि इकडे सकाळची तयारी पण चालू आहे. काय करता भाजी?
गोड भाजी.
गोड भाजी. पण तू का बरं निसत आहे?
अरे तब्येत चांगली नाही तिची, झोपेल आहे.
झोपलीस आहे का आणखी? उठली नाही का?
नाही ना.
आवाज दे ना मग तिला.
राधा, राधा बा.
हो.
झाली का गं झोप?
हो. दवाखान्यात जायचं ना.
जायचंच आहे, जावंच लागणार आहे.
चाल ना मग, तोंड गिंड धुय,
हो.
चहा पे, दवाखान्यात चाल मग.
जाऊ ना.
असं वाटलं थोडंसं बरं वाटेल काल, थोडं राहू, ताप कमी होईल, तरी कमी झालेलं नाही आहे.
हो. नाही ना,
आईचं सर्व तयार झालेले आहे, कारण डबा गिबा
आता स्वयंपाक तर करावंच लागते ना. मग
चलाचं दवाखान्यात, कारण न्यावंच लागणार आज.
हं.
कालपासून चालू आहे, कालचं टाळलं तिनं, कालही नाही म्हणत होती.
आज चाल ना मग, आज जाऊ दवाखान्यात.
हो, जाऊ.
झोपून राहिला नाही होते का, झोपू झोपू राहा.
कंटिन्यू चालू. हां, झोपणं चांगलं थोडं एक असं एक वेळ थोडंसं जे आहे ते गोळ्या वगैरे देतील डॉक्टर, काय सांगतात काय नाही त्यानंतर समजतं आपल्याला लगेच.
मग चांगलं नाही झोपून राहिला. हो. चाल तोंड धुय, चहा घेते.
अभि पण येऊन गेला. कसं थोडंसं दाखवायला लागते, भाऊ गिव आले, घरचं कोणी आलं नाही, माहेरचं आलं तर
हो.
खरं तर जे व्हिडिओ वगैरे पाहिला त्यालाही वाटलं.
त्याला माहीत झालं तर आला तो,
हां, आणि पुन्हा जवळच आहे आता त्याच्यानं कंटिन्यू.
जवळ होता म्हणून आला भेटीले, त्याला वाटलं जावा.
हां, ही आणि राधिका दोघेजणी दवाखान्यात गेलेल्या होत्या.
हो.
तर डॉक्टरांनी सांगितलेलं ते काय सांगितलं होतं?
काही नाही, तब्येत बरोबर नाही तर गोळ्या वगैरे दिल्या. ठीक होऊन जाईल.
तू निरा काम काम पाहतं, मोठ्या दवाखान्यात नेऊन तिला कोण्या मोठ्या डॉक्टरला दाखवा ना.
तुम्ही दोघेजण गेलते ना दवाखान्यात?
आम्ही छोट्या दवाखान्यात गेलो.
कारण एक डोस झालेला तिचा गोळ्या घेऊन, थोडंसं आणखी कमी जास्त चालूच आहे.
हो. चांगल्या बाईच्या दवाखान्यात घेऊन जाय चांगल्या, समजन का आहे काय नाही तर.
हो,
मग
सध्या कोणत्या गेलते तुम्ही दवाखान्यात?
सहजच ट्रीटमेंट केली.
साध्याच गेलते का? मग एखादा जे असतात स्पेशलिस्ट गायनेकोलॉजिस्ट तिकडे जायचं होतं ना, तुम्हाला सांगितलं होतं मी जमलंस जा म्हणून तिकडं.
ते एवढं हे वाटत नव्हतं ना मग.
तिथंच केलं मग बस स्टँड.
अच्छा, म्हणजे जवळ ॲटोतून उतरल्या आणि लगेच गेल्या तिकडे. ॲटोतून जिथं जवळ आहे तो दवाखाना करून टाकला.
फरक पडला ना पण यांना. नाही.
पण तरी बी मोठ्या दवाखान्यात न्यावं लागते. सुट्टी काढ 1-2 दिवसाची, मोठ्या दवाखान्यात घेऊन जा.
तसं करायला लागेल, कारण तपासण्या करावं लागतं, सर्व चेकअप करावं लागणार आहे. आणि इकडे बघा सर्वजण आलेले आहे. वंशू आहे, श्लोक आहे आणि मनीषा आहे. आणि इकडं तुझं नाव काय?
देऊ देऊ.
देवांश आहे.
देवांश.
आणि बघा खूप दिवसापासून आपल्या व्हिडिओमध्ये आले नव्हते हे सर्वजण, वंशू, श्लोक, देव, आज सर्वजण आलेले आहे. आणि हे पण गावाकडे असते मनीषा, ते पण आले इकडं.
राधाला बोलायला
कशी काय आले आज?
मी आले, रोजच येतो काका इकडे.
हो का?
तुम्हीच तर घर नसता, ड्युटीवर येतच नसता.
हं.
काकू फ्रीजमधलं पाणी पिऊ?
नाही, फ्रीजमधलं पाणी नसते.
मग माठातलं.
गळ्या दुखते मठातलं ते.
थांबा 5 मिनिटं.
तर आज त्यासाठीच आलेले. मनीषा पण आली इकडं.
काकू तुम्हाला बरं नाही वाटत का?
नाही.
कधीपासून?
देऊ देऊ पण किती मस्त मस्त.
खोकला आहेच मला. 2 दिवसांनी मला खोकला येऊ राहिला, बरं नाही लागू राहिलं, नळला वाय वाय करू राहिलं. आता हिचं दुखन हिचं दुखू राहिलं, माय कसं सांगू?
म्हणजे घसा खवखव करू लागा. थोडंसं आता होतेच म्हणा. मग दाखवून द्यायचं होतं सोबतच, दोघीजण गेल्याच होत्या ना, तेव्हा दाखवायला काय आलं होतं?
आईने सांगितलंच नाही.
नाही दाखवलं.
मग नाही तर गोळ्या औषध घेऊन घ्यायचं साध्या जे काही आहे ते
घ्या लागन गोळी एखादी बालबा लागन कोणाचं.
चालतं, तसं पण चालते, घेता येते, काही प्रॉब्लेम नाही. पण एवढं नाही आहे सध्या, कमी प्रमाणात आहे तसं.
नाही, गळा दुखू राहिला, पाण्याने दुखते, ते पाऊस येऊ राहिला.
हम्म. मिठाचं हे टाकायचं कोमट पाणी.
आणि राधिकाचा पण झालेला इकडं दवाखाना आजच्या.
ट्रीटमेंट वगैरे दिलं, गोळ्या वगैरे. गोळ्या तर लयच मोठ्या द्यायला.
पण
पण तिले चांगला दवाखान्यात तिला न्यास लागते एकदा.
तुमचं जीवार आलं असेल जवळच्या दवाखान्यात, तिथे ॲटोनं उतरल्या आणि चालल्या गेलं.
नाही ना,
उन्हाच्यानं कटाळा आला, मग ही काही जाय नाही, चाल मग याच दवाखान्यात.
आतमध्ये खूप अंधार होतं ना.
जवळच्याच गेलो, जवळच्याच गेलो.
पुढच्या वेळेस सोबत जावं लागणार आहे, मोठ्या दवाखान्यात चाल. मोठा असो लहान असो त्याचं काही नाही, फक्त गुण आला पाहिजे, म्हणजे लवकर बसलं पाहिजे.
येणं फरक पडला. फरक पडला पण थोडंसं मला.
पण कसं आहे आता हे जे असते सर्व डॉक्टर सारखे नसतात ना.
नाही.
ट्रीटमेंट तर वेगवेगळी.
हां, ट्रीटमेंट वेगवेगळी द्यावं लागते. जसं तुझं जे आहे ते दवाखाना वेगळा होता,
हो.
नॉर्मल दवाखाना थोडे होतं तुझा. स्पेशलिस्टकडे जायचं होतं, पण आई आणि राधिका दुसऱ्या दवाखान्यात, साध्या दवाखान्यात गेल्या होत्या, तेव्हा सांगितलं नाही असं काही. ते
तुझा घेऊन मग मेरा काम काम पाहायला नव्हते का? सब कामही पाहा लागते, सगळंच पाहा लागते, दवाखानाही पाहा लागते.
ठीक आहे ना, चालते. आता आजच्या दिवस ठीक आहे, उद्या परत जावं लागेल दुसऱ्या दवाखान्यात, तेव्हा समजेल नेमके काय आहे काय नाही.
हो.
तर आजच्या उद्याच्या दिवस गोळ्या घ्यायच्या, बरं वाटलं ठीक.
नाही तर मग नाही दवाखान्यात दुसऱ्या मोठ्या.
हां,
तर मग
हो, आणि इकडे चालू आहे दोघांचं पण घरी जायची तयारी. पप्पा यायचे कामावरून येतात ना, त्यामुळेच.
हो.
बघा असं दवाखाना वगैरे केला आज. दोघीजणीच गेल्या होत्या.
हो.
ॲक्च्युली माझं चुकलं, मी सोबत गेलो असतं जमलं असतं, पण माझं काही जाणं नाही झालं.
तेच.
जायचं ना मग सुट्ट्या काढाय 2 दिवस. काम काम केलं नाही, सगळंच पाहायला लागते.
तसं करायला लागेल.
नुसतं काम पाहिल्यानंच नाही जमत. तू निरं कामच पाहतो तू.
आता मी म्हटलं साधं आहे, होऊन जाईल, तुम्ही जासाल. मला सांगितलं होतं दवाखान्यात जायचं कोण्या तर.
मग मलाच हुशार आहे ना, माझ्या अंग दुखे तर जवळच नेलं.
तुम्ही जीवावर गेलं थोडंसं जे आहे ते शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला, लवकर निघून आले दोघीजणी.
हो. ऊन उन्हाच्या जीवनात थांबे ना.
आता 1-2 दिवसाचं ट्रीटमेंट आहे, घेऊन घेतो ना. फरक
बरं
हो.
पडत नाही.
ठीक आहे, फरक पडला ठीक, नाही तर दुसऱ्या दवाखान्यात जाता येते.
तेच.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपत आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बरं.